आज आपण सिंपल साधी सोपी मालवणी फिश थाळी बनवलेली आहे. यामध्ये कुरकुरीत फिश फ्राय कसे करायचे याची खास टीप दिलेली आहे आणि ही मच्छी थाळी बघून तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलेलं असणार, त्यामुळे तुमची उत्सुकता खूप सारी ताणून न ठेवता रेसिपीला लगेच सुरू करूया. आमच्याकडे नॉनव्हेज म्हणाल ना तर जबरा फॅन आहेत आणि त्यात मच्छी म्हणजे तुम्ही काही विचारूच नका. आताच मी माझा बॅकलॉग क्लिअर करत असताना मला लक्षात आलं की माझी एक फिश थाळीची रेसिपी अपलोड करायची राहिली, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावी. असंही आजकाल बाजारात बघा मच्छी खूप कमी झालेली आहे, पण कधी कधी आपला एक लकी दिवस असतो नाही का, तसंच झालं. मला त्या दिवशी बाजारात खूप छानसे पापलेट मिळाले. खूप स्पेशल अशी रेसिपी नाही, पण घरच्या साध्या पद्धतीत बनवलेली मालवणी मच्छी कढी आणि मस्त कुरकुरीत मांदेली फ्राय आणि कुरकुरीत पापलेट फ्राय केलेले आहेत. रेसिपी खूप साधी आहे, सोपी आहे, म्हणून म्हटलं पटकन तुमच्यासोबत शेअर करावी. तर रेसिपी सुरू करूया. तर पापलेट स्वच्छ धुतल्यानंतर चवीपुरतं मीठ, हळद, लाल मालवणी मसाला, 2 चमचे कोकम आगळ लावून घेतलेला आहे. सगळे साहित्य मसाला जो आहे तो माशाला व्यवस्थित लावून घ्यायचा आणि त्यानंतर हे मासे 15 ते 20 मिनिट किंवा अर्धा तास मॅरिनेट करत ठेवायचे आहे. मासे मसाल्यामध्ये चांगले मुरत आहेत तोपर्यंत आपण पुढचं काम करणार आहोत. पापलेट मसाल्यामध्ये मुरत आहेत तोपर्यंत आपण हे पीठ तयार करूया. 1 वाटी रवा, 1 वाटी तांदळाचं पीठ, 1 चमचा लाल मालवणी मसाला, सगळं साहित्य छान मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आणि मग त्यामध्ये एक एक पापलेट बुडवायचं आणि फ्राय करायचं आहे. आता इथे मी तुम्हाला फिश फ्राय करण्यासाठी काय काय टिप्स लागणार आहेत ते सांगणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाची पहिली टीप आहे ती म्हणजे तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची टीप आहे ती म्हणजे तव्यावर खूप सारं तेल सोडायचं नाही. मासे भाजताना खूप सारं तेल सोडायचं नाही, कारण माशामध्ये सुद्धा तेलाचं स्वतःचं प्रमाण असतं आणि मासे भाजायला लागले की तेल रिलीज व्हायला लागतं. टीप नंबर 3 ती म्हणजे मासे सारखे उलटापलट करायचे नाही. गॅस लो टू मीडियम ठेवायचा आणि एका बाजूला मासा चांगला भाजला की मग परतून घ्यायचा. तर अशा खूप साऱ्या टिप्स सहित मस्त हे कुरकुरीत पापलेट फ्राय झालेला आहे. मांदेली मच्छी कढी कशी बनवायची याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की जाऊन बघा. तर मस्त कुरकुरीत पापलेट फ्राय सोबतच कुरकुरीत मांदेली फ्रायसुद्धा केलेली आहे आणि आज जवलासुद्धा बनवला होता सुका, त्यामुळे तोसुद्धा घेऊया आणि मस्त चमचमीत असं हे माशाचं ताट तयार झालेलं आहे. तर तयार आहे मालवणी पद्धतीची ही फिश थाळी. तर रेसिपी कशी झालेली आहे कमेंटमध्ये सांगा.
खूप साधी, सोपी आणि झटकन होणारी आजची रेसिपी आहे. चमचमीत आहे, झणझणीत आहे. रेसिपी तुम्ही पूर्ण बघितलेली असणार याची मला नक्की खात्री आहे. कशी झालेली आहे मला कमेंट करून सांगा. आणि मग अशा छान छान रेसिपीसाठी जर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करून बाजूला एक छोटी बेल येते ती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशा मस्त रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आपण भेटू अशा छान रेसिपीसहित नवीन भागामध्ये. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार.